आधार उद्योग प्रशिक्षण केंद्रातर्फे 2 दिवसीय प्रशिक्षण. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. येथील ज्येष्ठ नागरिक संघात महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त ISO प्रमाणित आधार उद्योग प्रशिक्षण केंद्र आयोजित शेळीपालन, कुक्कुटपालन व दुग्ध व्यवसाय, मच्छीपालन व खेकडा पालन विशेष प्रशिक्षण कार्यक्रम दिनांक 7 ते 8 मार्च 2025 रोजी पार पडले. यात ग्रामीण व शहरी भागातील बेरोजगार तरुण व व्यावसायिक सहभागी झाले होते. साधारण 40 प्रशिक्षणार्थी यांना उद्योगाची ओळख, उद्योगातील नवीन संधी, उद्योगाचे व्यवस्थापन, शेळीपालन, कुक्कुटपालन व दुग्ध व्यवसायाचे महत्त्व व वाढती मागणी, शेळ्यांच्या जाती व निवड, करडांचं संगोपन व नियोजन, कोंबड्यांच्या जाती व निवड, गाई व म्हशींच्या जाती व निवड, शेळ्यांचा चारा व गोठा शेड व्यवस्थापन, कोंबड्यांचे व पिल्ल्यांचे खाद्य व शेड व्यवस्थापन, गाई व म्हशींचे चारा आणि गोठा व्यवस्थापन, आजार उपचार व लसीकरणाची माहिती, खरेदी विक्री व मार्केटिंग कौशल्य, बँक कर्जाची माहिती, शासकीय योजनांची माहिती, शासकीय महामंडळाची माहिती, कर्ज व योजनेला लागणारी कागदपत्रांची माहिती. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर ISO नामांकित प्रमाणपत्र, नमुना प्रकल्प अहवाल, शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसायाच्या नोट्स व शेडचे नकाशे तसेच विविध उद्योग व्यवसाय प्रशिक्षण देण्यात आले.
त्यातला पहिला शेळीपालन, गोट फार्मिंग. गोट फार्मिंगसाठी सुरुवातीला त्यांनी जेव्हा योजना आणली तेव्हा त्यांनी 500 अधिक 25 एवढीच मिनिमम प्रोजेक्ट कपॅसिटी ठेवली होती आणि त्याची प्रोजेक्ट कॉस्ट होती 1 कोटीपर्यंत. म्हणजे ज्याची 1 कोटीचा प्रोजेक्ट टाकण्याची कपॅसिटी आहे त्यानेच या योजनेअंतर्गत सहभागी व्हावं. पण नंतर त्यांना लक्षात आलं हा काही प्रोजेक्ट व्हायबल नाही आहे, त्यामुळे त्यांनी जसं सरांनी सांगितलं की यांनी छोट्यापासून सुरुवात केली. पण त्यांचा छोटा प्रकल्प हा सुद्धा कमीत कमी 100 शेळ्यांचा आहे. 100 शेळ्या अधिक 5 बोकड किंवा 200 शेळ्या 10 बोकड, 300 अधिक 15, 400 अधिक 20 आणि 500 अधिक 25 याप्रमाणे जर आपण प्रोजेक्ट टाकत असू तर 100 शेळ्यांच्या प्रोजेक्टसाठीची प्रोजेक्ट कॉस्ट जी गव्हर्नमेंटच्या कॉस्टनुसार आहे ती आहे 20 लाख रुपये. तर ॲक्च्युअल आपण जेव्हा प्रोजेक्ट टाकायला सुरुवात करू त्याची किंमत 22-23 लाखापर्यंत पण जाऊ शकते, सगळं बांधकाम आणि शेळ्या वगैरे खरेदी करून. तर या 100 शेळ्यांच्या प्रोजेक्टला ज्याची प्रोजेक्ट कॉस्ट 20 लाख रुपये आहे त्याच्यातून आपल्याला 50% म्हणजे 10 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळेल. आणि 200 शेळ्यांच्या प्रोजेक्टला प्रोजेक्ट कॉस्ट झाली त्याची 40 लाख रुपये, 40 लाखाला 50% म्हणजे 20 लाख. अशा प्रपोर्शनेटली 1 कोटीपर्यंतचा प्रोजेक्ट 500 शेळ्यांचा जर आपण टाकला तर त्यासाठी 50 लाखापर्यंतची सबसिडी या योजनेअंतर्गत मिळेल. आता या योजनेअंतर्गत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे
पालन करायचंय. शेळी पालन करत असताना शेळीसाठी काय उपलब्ध असावं, कुठला चारा द्यावा, तिचं घर किंवा गोठा कसा असावा, तिचं मॅनेजमेंट काय करावं, आणि शेळी जर पाळायची ठरली तर ती शेळीची डिलिव्हरी कशी होते. सरांनी प्रथम सांगितलंय 3-3 शेळ्याचा ग्रुप करायचा, त्याच्याबरोबर एक वळू ठेवायचा आहे. त्या वळूचं त्यांनी अतिशय छानपैकी महत्त्व सांगितलंय की तो वळू त्या शेळ्यांमधल्या स्वस्तातल्या कळपातला नसावा. जसं आपण मंगल कार्य आपले धरितो त्यावेळेला कुळ, दैवत याविषयी विचार करतो. त्याच्यापूर्वी पुढे जाऊन सांगतो, जुने म्हातारे कोतारे असायचे, ते म्हणायचे जुनी वाट चालू असावी, घरीच ती मुलगी द्या, मामाला द्या, मुलीला द्या, बाचीला द्या, काय असं नसेल ते. आणि त्यावेळेला काय व्हायचं, ब्लड रिलेशन एकत्र यायचं, अनुवंशिकता एकत्र यायची आणि मग ती चौथ्या पिढीत किंवा तिसऱ्या पिढीची संतती व्हायची. गुंगे, बहिरे, मोठ्या डोक्याचे, अपंग या गोष्टी व्हायच्या, या आपल्याला कळत नसायच्या. ब्लड रिलेशन एकत्र येऊ नये.
यांना दिशा द्यायचं काम मी गेले 11 वर्ष झालं करतोय. या हॉलमध्ये हे 8वं प्रशिक्षण आहे. चांगल्यापासून भाल्यापर्यंत ट्रेनिंग देतोय. शेतीपूरक उद्योग असतील, कुटीर उद्योग असतील, लघु उद्योग असतील, महिला सक्षमीकरण असेल, उद्योग तुमचा. आपल्या ट्रेनिंग सेंटरचं ब्रीद वाक्यच आहे, उद्योग तुमचा आणि आधार आमचा. आधार म्हणजे कुठला, की व्यवसायासाठी लागणारं उद्याचं जे बेसिक नॉलेज आहे ती या प्रशिक्षणाच्या माध्यमातून गेले 11 वर्ष झालं मित्रांनो देतो. याचीच दखल घेऊन महाराष्ट्र शासनाच्या मी 4 पुरस्काराचा मानकरी आहे. मी माझं मोठेपणासाठी सांगत नाही, मी कोण आहे हे एकदा कळण्यासाठी सांगतोय. आणि मी स्वतः एक यशदाचा मास्टर ट्रेनर म्हणून काम करतोय गेली 3 वर्ष झालं. यशदा माहित आहे का?
हो, माहिती आहे.
बऱ्याच जणांना माहित आहे. यशदाचा मी मास्टर ट्रेनर म्हणून काम करतोय. आजचा व्यवसाय, आजचा विषय जो आहे तो शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, हे व्यवसाय करण्याचे आहे. आणि आज मित्र तुमच्याशी बोलणारच आहे, तुमची ओळख झाली, माझी ओळख झाली, मान्यवरांची थोडीशी ओळख होणं गरजेचे आहे. माझ्या सेशन नंतर आपण सन्माननीय श्री सूर्यवंशी सरांना ओळखत असताल, बरेच जण त्यांना ओळखतात, कारण भविष्यामध्ये तुमची आणि त्यांची भेट आपल्याला इथं होणार आहे. होणार आहे ना? कशासाठी? की शासकीय प्रोटोकॉलवर नेमकं आपण जात असताना काय गरजेचं पडतं. आता जी लाईव्ह जी योजना चालू आहे शासनाची, केंद्र शासनाची, NLM शेळीपालन असेल, पोल्ट्री असेल, गांडूळ खत असेल, सिमेंट सेंटर, हे करत असताना त्यांची आपल्याला गरज पडणार आहे. नेमकं प्रोजेक्ट रिपोर्ट कसा बनवला जातो, त्यांची रिक्वायरमेंट काय, यासाठी मी त्यांना आज बोलवले. कामाचा प्रचंड व्यापी माणूस असताना त्यांना सर म्हणलं आमच्या विद्यार्थ्यासाठी, ती म्हणले सर आमच्या विद्यार्थ्यापेक्षा हे माझे आहेत, म्हणले माझे गाववाले आहेत, यांच्यासाठी त्यांनी वेळ काढून आपल्यासाठी वेळ दिलाय. सन्माननीय सूर्यवंशी सरांचं आधार उद्योग प्रशिक्षण केंद्रामध्ये आपलं सर स्वागत आहे.
मी सर्व आमच्या प्रशिक्षणाच्या वतीनं सन्माननीय आमच्या प्रशिक्षण केंद्राचे डॉक्टर साहेब यांना विनंती करतो की पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं सर. कारण मी पहिलीच वेळ असेल या 8 वर्षातली की सरांना फुल देतोय, कारण मी सरांच्या ऑफिसला गेलो होतो, सरांनी माझा इतका छान सत्कार केला. मी पण सर तसाच सत्कार करत असतो, पण आमचे साहेब म्हणले साहेब ह्या फुल द्यायचंय आपल्याला, पण फुलाबरोबर प्रत्येक येणाऱ्या मान्यवरांना, जसे माझा तुम्ही सकाळी स्वागत केला, मी शेळी पालनाचं पुस्तक आज सरांना देतोय, कारण हे फुल इथंच राहणार आहे. साहेब तुम्ही पुस्तक द्या, कारण मी त्यांच्या ऑफिसमध्ये पाहिल्यानंतर माझी नजर थोडी वेगळी आहे, त्यांचं सर्व पाहिलं, सर्व अभ्यासाची प्रचंड आवड असणारा माणूस. मी सरांना विनंती करतो की आपण इथं स्वागत करा. फोटो कोणी घेतंय का? एक जण घ्या ना प्लीज.